न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. मराठवाडा, विदर्भ, तेलंगणा जोडणारा पूल पावसाळ्यात सायफळ पूल नाही तर जिवंतपणी स्मारक दिसेल. प्रशासनावर नागरिकांचा संताप. आमच्याकडे दुर्लक्ष होत अशी ओरड नेहमीच होत असते, पण जेव्हा दुर्लक्ष थेट मृत्यूच्या दाढेत घेऊन जात असेल, तेव्हा ती ओरड नसून आक्रोश असतो. गेल्या अनेक वर्षापासून पैनगंगा नदीवरील सायफळ पूल आपल्या दुरावस्थेची कहाणी सांगत आहे. प्रत्येक पावसाळ्यात हा पूल पाण्याखाली जातो आणि मराठवाड्याला विदर्भापासून तोडतो. पण यंदाची परिस्थिती अधिक गंभीर आहे. पाणी पुलावरून नाही, तर पुलाच्या अस्तित्वावरूनच वाहत आहे. हा पूल म्हणजे एक धोका आहे, स्मारक नाही. ब्रिटिशांनी बांधलेला हा पूल आजच्या आधुनिक युगातही तग धरून आहे, हे एक आश्चर्य आहे. मात्र त्याच्या जीर्ण अवस्थेकडे कुणाचेही लक्ष नाही. नागरिकांनी अनेकदा हा मुद्दा प्रशासनासमोर मांडला, पण प्रत्येक वेळी आश्वासनाशिवाय काहीच मिळाले नाही. आता तर परिस्थिती अशी आहे की पाऊस पडला की पूल दिसेनासा होतो. ही स्थिती अशीच कायम राहिली तर पुढील वर्षी पूल नाही तर जीवनहानीचे स्मारक दिसेल, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक करत आहे. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी काही प्रश्न. हा पूल पूर्णपणे कोसळल्यावरच सरकार जागे होणार का? विकास कामामध्ये या पुलाला प्राधान्य कधी मिळणार? केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, आमदार तोडसाम साहेब आणि केराम साहेब यांना लोकांच्या सुरक्षेपेक्षा काहीच महत्त्वाचे वाटत नाही का? हा केवळ एक पूल नाही, तर विदर्भ आणि मराठवाडा यांना जोडणारी जीवनवाहिनी आहे. ही वाहिनी तुटली तर त्याचा फटका हजारो प्रवाशांना बसू शकतो. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि तात्काळ उपाययोजना कराव्यात, अशी मागणी जोर धरत आहे. नागरिकांचा हा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचेल अशी आशा आहे.